साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. 3 पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेज येथील श्री काडसिध्देश्वर सोसायटीची सभा खेळीमेळीत सभासदांना 20% लाभांश देणार चंद्रकांत पाटील. चिकोडी तालुक्यातील नेज येथील श्री काडसिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा श्री काडसिद्धेश्वर मंदिराच्या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी सोसायटीचे नूतन चेअरमन किशोर कुमार पाटील हे होते.
स्वागत प्रास्ताविक व अहवाल वाचन संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक चंद्रकांत पाटील यांनी केलं. संघाचे अध्यक्ष किशोरकुमार पाटील म्हणाले की 33 वर्षात सोसायटीने ग्रामीण भागात नावलौकिक केला. पारदर्शक कारभार व सभासदांनी ठेवलेला विश्वास व कर्मचारी वर्गाची संघाशी प्रामाणिक सेवा, स्वच्छ कारभार यामुळे गरुड भरारी घेतली असल्याचे सांगितले. संघाचे कार्यनिर्वाहक चंद्रकांत पाटील संघाची माहिती देताना एकूण सभासद 1459, भागभांडवल 26,28,000 तर ठेवी 22,57,07,000 तर कर्ज वितरण 12,94,44,000 तर निधी 3,86,93,000 तर अहवाल सालात निव्वळ नफा 46,56,000 झाला असून सभासदांना 20% लाभांश देणार असल्याचे सांगितले. यावेळी संघाचे उपाध्यक्ष अजय सिंह शितोळे, सुभाष दुर्दुंडीमठ, बसगोंडा पाटील, अशोक पराळे, अशोक भोने, आनंदकुमार नाशीपुडे, अब्दुल नझीम नधाप, चंद्रकांत नाईक, पूजा सुळकुडे, निशिकांत फराळे, सुनंदा फराळे, सदाशिव नाशीपुडे, बसगोंडा मुद्याई, निगाप्पा कांबळे, श्रीमती शानेक्का मगदुम, निशिकांत फराळे, चंद्राप्पा हरगापुरे यांच्यासह शिरगाव येथील सभासद, संचालक मंडळ सदस्य, नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार राजू पाटील यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.